मित्रांनो, समजा तुमचं कोणाशी तरी खूप मोठं भांडण झालं, मग तुम्ही त्या व्यक्तीविरुद्ध तक्रार करायला पोलीस स्टेशनला गेलात. तिथे पोलिसांनी तुमची तक्रार ऐकून घेतली आणि तुम्हाला त्याची प्रत देऊन परत पाठवलं. तुम्ही घरी आलात, तुम्हाला वाटलं आता त्या व्यक्तीला पोलीस अटक करतील, पण पोलिसांनी तसं काहीच केलं नाही. मग तुम्ही परत पोलीस स्टेशनला गेलात आणि चौकशी केली तर तुम्हाला कळालं की पोलिसांनी F I R नाही तर N C R नोंदवली आहे. मग आता तुम्हाला प्रश्न पडतो की ही N C R म्हणजे काय? तर मित्रांनो, F I R आणि N C R मध्ये खूप मोठा फरक आहे आणि तो फरक माहीत असणं खूप गरजेचं आहे, नाहीतर तुमचं खूप मोठं नुकसान होऊ शकतं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण F I R आणि N C R मधील फरक एकदम सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी नितीन स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग सुरू करूयात. तर मित्रांनो, F I R आणि N C R मधला फरक पाहण्यासाठी तुम्हाला कॉग्निझिबल ऑफेन्स म्हणजे दखलपात्र गुन्हा आणि नॉन कॉग्निझिबल ऑफेन्स म्हणजे अदखलपात्र गुन्हा म्हणजे काय हे माहीत असणं खूप गरजेचं आहे, कारण या दोन्ही गोष्टींचा F I R आणि N C R बरोबर डायरेक्ट संबंध आहे. तर पहिल्यांदा आपण थोडक्यात दखलपात्र गुन्हा आणि अदखलपात्र गुन्हा म्हणजे काय ते समजून घेऊयात. पण दखलपात्र गुन्हा आणि अदखलपात्र गुन्हा म्हणजे काय याची संपूर्ण माहिती देणारा व्हिडिओ आपण याआधीच बनवलेला आहे. त्याची लिंक तुम्हाला वरती आय बटनमध्ये देतो, तसेच डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुम्हाला त्याची लिंक मिळून जाईल. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दखलपात्र आणि अदखलपात्र गुन्ह्याची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती मिळेल. तर मित्रांनो, तो व्हिडिओ सुद्धा नक्की पहा. आता थोडक्यात सांगायचं झालं तर कॉग्निझिबल ऑफेन्स म्हणजेच दखलपात्र गुन्हा म्हणजे ज्यामध्ये पोलीस आरोपीला अटक करू शकतात आणि यामध्ये गंभीर प्रकाराचे गुन्हे येतात, जसे की खून, चोरी, बलात्कार, अपहरण असे गंभीर गुन्हे दखलपात्र गुन्हे असतात. त्यानंतर नॉन कॉग्निझिबल ऑफेन्स म्हणजेच अदखलपात्र गुन्हा म्हणजे ज्यामध्ये पोलिसांना आरोपीला न्यायालयाच्या परवानगीशिवाय अटक करता येत नाही आणि यामध्ये कमी गंभीर गुन्हे येतात, जसं की साधी शिवीगाळ, किरकोळ मारहाण, तर असे साधे गुन्हे हे अदखलपात्र गुन्हे असतात. आता आपल्या मेन विषयाकडे येऊयात, तो म्हणजे F I R आणि N C R मध्ये फरक काय. तर पहिल्यांदा F I R म्हणजे काय पाहूयात. तर बघा, F I आरचा फुल फॉर्म आहे फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट. तर F I R ही जुन्या फौजदारी प्रक्रिया संहिताचे कलम एकशे चोपन्न म्हणजेच आत्ताच्या नवीन भारतीय नागरिक सुरक्षा संहिताचे कलम एकशे त्र्याहत्तर प्रमाणे नोंदवली जाते. यामध्ये F I R नोंदवल्यानंतर पोलिसांना गुन्ह्याचा तपास सुरू करण्यासाठी कोर्टाच्या परवानगीची गरज नसते. तसेच पोलीस आरोपीला वॉरंटशिवाय अटक करू शकतात. म्हणजे जेव्हा एखादा गंभीर स्वरूपाचा गुन्हा घडतो तेव्हा पोलीस F I R नोंदवतात. यात पोलिसांना विशेष अधिकार असतात, ज्यामध्ये गुन्हा घडल्याची माहिती पोलिसांना मिळताच पोलीस घटनास्थळी जाऊन पुरावे गोळा करू शकतात आणि संशयित व्यक्तीला ताब्यात सुद्धा घेऊ शकतात. आता यामध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही F I R देण्यासाठी पोलीस स्टेशनला गेलात तर तुम्ही दिलेल्या एफ I आरची एक प्रत मोफत मिळण्याचा तुमचा कायदेशीर अधिकार आहे. त्यामुळे जर तुम्ही F I R देण्यासाठी पोलीस स्टेशनला जाणार असाल तर तुमचा हा अधिकार नक्की लक्षात ठेवा. तर मित्रांनो, ही झाली एफ I आरची माहिती. आता आपण N C R म्हणजे काय ते पाहूयात. तर मित्रांनो, एन सी आरचा फुल फॉर्म आहे नॉन कॉग्निझेबल रिपोर्ट. तर N C R ही जुन्या फौजदारी प्रक्रिया संहिताचे कलम एकशे पंचावन्न म्हणजेच नवीन भारतीय नागरिक सुरक्षा संहिताचे कलम एकशे चौऱ्याहत्तर प्रमाणे नोंदवली जाते. यामध्ये पोलीस आरोपीला वॉरंटशिवाय अटक करू शकत नाहीत. तसेच जोपर्यंत न्यायालय आदेश देत नाही तोपर्यंत पोलीस या प्रकरणात तपास सुद्धा सुरू करू शकत नाहीत. म्हणजे जेव्हा एखादा किरकोळ वाद किंवा गुन्हा घडतो तेव्हा पोलीस एन सी आर नोंदवतात आणि तुम्हाला तक्रारीची प्रत देतात. आता समजा तुम्ही तक्रार द्यायला पोलीस स्टेशनला गेलात आणि पोलीस गुन्हा गंभीर नाही म्हणून एन सी आर नोंदवित असतील, पण तुम्हाला वाटतंय की तुमची तक्रार गंभीर गुन्ह्यात येते आणि त्यामध्ये F I R दाखल झाली पाहिजे, तर अशा वेळी तुम्ही त्या एन सी आरची कॉपी घेऊन एकतर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याकडे जाऊ शकता, तसेच प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी म्हणजेच कोर्टात प्रायव्हेट कंप्लेंट दाखल करू शकता आणि दाद मागू शकता. मग जर तुमची तक्रार खरंच गंभीर स्वरूपाची असेल तर कोर्ट पोलिसांना F I R नोंदवून घेऊन तपास करण्याचे आदेश देऊ शकतात. तर मित्रांनो, ही झाली एन सी आरची माहिती. आता थोडक्यात F I R आणि एन सी आर मधला फरक पाहू. तर बघा, एफ I आरमध्ये गंभीर गुन्हे जसे की खून, बलात्कार, चोरी, अपहरण येतात, तर एन सी आरमध्ये कमी गंभीर गुन्हे जसे की शिवीगाळ, किरकोळ मारहाण असे गुन्हे येतात. त्यानंतर एफ I आरमध्ये पोलीस वॉरंटशिवाय अटक करू शकतात, पण एन सी आरमध्ये पोलीस वॉरंटशिवाय अटक करू शकत नाहीत, त्यांना न्यायालयाची परवानगी लागते. त्यानंतर एफ I आरमध्ये पोलीस लगेच तपास सुरू करू शकतात, पण एन सी आरमध्ये कोर्टाच्या परवानगीशिवाय तपास सुरू करू शकत नाहीत. त्यानंतर F I R ही जुन्या सी आर पी सीच्या कलम एकशे चोपन्न म्हणजेच नवीन बी एन एस एसच्या कलम एकशे त्र्याहत्तर प्रमाणे नोंदवली जाते. तर एन सी आर ही सी आर पी सीच्या कलम एकशे पंचावन्न म्हणजेच बी एन एस एसच्या कलम एकशे चौऱ्याहत्तर प्रमाणे नोंदवली जाते. तर मित्रांनो, हा होता F I R आणि एन सी आर मधला फरक. तर मित्रांनो, कधी पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार नोंदवण्याची वेळ आली तर तुमची तक्रार F I R म्हणून नोंदवली जाते की एन सी आर म्हणून नोंदवली जाते हे नक्की तपासा. आणि जर गुन्हा गंभीर स्वरूपाचा असेल पण पोलीस F I R न नोंदवता एन सी आर नोंदवते असतील तर तुम्ही वरिष्ठ पोलीस अधिकारी किंवा कोर्टात तक्रार दाखल नक्की करा. तर मित्रांनो, आता तुम्हाला F I R आणि एन सी आर मधला पूर्ण फरक कळाला असेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो असेच नवनवीन विषय. तर पुन्हा भेटूया असेच एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.